Hello guys, hi, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? बरे आहात? I hope so. आपण सर्वच बरे आहोत. तर मी बोलत होती की असं मी पॉझिटिव्ह बोलते, म्हणजे पॉझिटिव्ह आपल्यासोबत व्हायला पाहिजे. तर मी बोलत होती की काल मी अर्नाळा बीचला गेलेली. तुम्ही माझी व्हिडिओ बघितली तर बीचचं नावच आठवत नव्हतं. अर्नाळा बीच, अर्नाळा बीच मी बोलत होते, म्हणजे मध्ये मध्ये बोलत होते, विसरत होते मी. आणि माझ्या सारखे सारखे हजबंडला दाखवते, माझ्या हजबंडला बोलते, हॅलो बोला, हॅलो बोला, हॅलो बोला. माझा हजबंड माझ्यावर चिडलेले, ते काय सारखे सारखे हॅलो हॅलो बोलायला लावते. पण खूप मजा आली, खूप. म्हणजे कालचा जो दिवस होता ना माझा, तो भलेही थोडा स्ट्रेसफुल होता, ऑटो नाही भेटत होती, हे ते, पण काल जेव्हा मी त्या फोर व्हीलर, काय त्याला बोलतात मला माहीत नाही, ते फोर व्हीलर त्या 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 गाडीमध्ये बसली तर मी सगळं विसरली. एक मिनिटसाठी मला असं वाटलं मी माझ्या पास्टमध्ये गेली, 3 वर्ष बॅक, की मी सगळं विसरली. ती गाडी चालवते आणि मस्त माझे केस अशी हलवत होती, अशी केस अशी बांधलेली, अशी पाठून थोडी सोडलेली, अशी केस अशी हलवत होती, जसं की मी Clinic Plusची ॲड करते. खूप मजा आली, खूप खूप मजा केली आहे मी काल. पण मला अशीच मजा करायची, पण माझ्याकडे पैसे नाही आहेत. दररोज मी मजा नाही करू शकत. दररोज अंबानी असेल तो मजा करेल, पण दररोज मी अशी मजा नाही करू शकत. अंबानी पण माहीत नाही मजा करत असेल की नाही. दररोज दररोज फिरायला तर आपण जाऊ नाही शकत, तर कधीतरी आपण फिरायला जाऊ शकतो. तर असं तुम्ही पण आपल्या पार्टनरसोबत जावा फिरायला, खूप खूप मजा येते. खूप एक स्ट्रेस आऊट आपण हो, म्हणजे आपला स्ट्रेस आपण सगळं विसरून जातो. आणि पहिलं काय व्हायचं, म्हणजे अशी मला anxiety व्हायची, मी आउटिंगला नाही जायची, बाहेर नाही जायची, मला आवडायचंच नाही बाहेर. आता पण कधी कधी होतं असं, असं नाही की नाही होत. आता पण होतं मला कधी कधी की मला कोणाशी बाहेर बोलायला नाही आवडत, कोणाचं काय ऐकलं की मला वाईट वाटतं. स्पेशली म्हाताऱ्या माणसांना मी असं काय काम करताना बघते, काय ओझं उचलताना बघते, माहीत नाही मला खूप अजीब वाटतं. कारण की माझे मम्मी पप्पा पण आता म्हातारे होत चालले आहेत, आपले मम्मी पप्पा पण म्हातारे होत चालले आहेत. तर मला थोडं वाईट वाटतं की यार हे म्हातारी माणसं अशी बोजं उचलत आहेत, आपल्या पोटापाण्यासाठी करतायत, स्वतःच्या पोरांच्या पोटापाण्यासाठी कोण करत असेल तर मला नाही माहिती कोणाचं काय चाललं आहे, पण मला कसं तरी वाटतं ओल्ड पीपलला बघून. आणि परत जे भिकारी असतात त्यांना पण बघून मला कसं तरी वाटतं. कोण कोण आपल्या मुलांना घेऊन बसलेले असतात छोटे छोटे, तर त्यांना पण मला बघून कसं तरी वाटतं, खूप वाईट वाटतं. पण काय करू शकतो. आत्ताच बघा मी येत होती तर एक म्हणजे माझ्या इथे डॉगी आहे एक, तर तिला ना 4 पिल्लं होती, त्याच्यातलं ना एक पिल्लू मेलं. मी त्यांना हात लावायचे, ते खूप क्यूट होते आणि गुबगुबीत होते. त्याच्यातलं एक पिल्लू मेलं, तर त्या पिल्लूबद्दल पण मी विचार करायला लागले. मी असं विचार करायला लागले की माझ्याकडे पैसे असते तर मी काय केलं असतं, मी काहीतरी केलंच असतं ना. बोलले असते की कोणत्या तरी जे डॉग्सला जे सांभाळतात त्यांना थोडेफार पैसे दिले असते, बोलले असते ह्यांना सांभाळा, किंवा मीच पाळत बसली असती ना. पण माझ्याकडे पण एवढे पैसे नाही की मी त्या लोकांना पाळू शकते किंवा त्यांना त्यांचं काय पण जे इंजेक्शन्स असतात, काय असतात, की मी ते करू शकते. मी नाही करू शकत. एकीकडे एक ह्युमनला पाळायला वेळ, म्हणजे वेळेचं सोडा, पैसे नाहीत, तिथे आम्ही डॉगीजला पाळायला कसे काय पैसे देऊ? मला मला खूप वाईट वाटतं, पण मी काय करू शकते सांगा? इकडे माझ्याकडेच पैसे नाहीत आणि काय करणार आपण? हा असं आहे. तर आता मी थोडासा मेकअप करून घेते तुमच्याशी बोलता बोलता. बाकी कसा गेला तुमचा दिवस आजचा? माझा चांगला होता, म्हणजे झोपेत गेला आहे. मी आयलायनर लावताना बोलत नाही, कारण की ना माझा मग आयलायनर ठीक नाही लागत. मग मी माझ्या नवऱ्याला पण सांगते, थांब जरा, मला आयलायनर लावू दे. कसला आवाज येतोय काय माहिती, कोण काय करते, कपडे धुते, काय करते कळत नाही वरती. काल मी येतानाचा व्हिडिओ नाही बनवला, पण जातानाचा बनवला, पण येतानाचा नाही बनवला की मी घरी आली वगैरे वगैरे, कारण की मी खूप थकलेली होती. ॲक्च्युली हिनाचं जे छोटं बाळ आहे त्याला मी घेतलं नाही, मला वजन उचलायची सवय नाही. अगोदरच मला कमरेचा त्रास आहे, माझी पाठ पण दुखायला लागलेली. असं झालेलं. तर काल माझं असं झालेलं, त्याच्यामुळे पाठ पण दुखत होती आणि सगळंच दुखत होतं, म्हणून मी काय व्हिडिओ बनवला नाही. बरं पण नाही वाटत होतं, असं वाटत होतं काहीतरी होतं आहे, काहीतरी चाललं आहे शरीरामध्ये, माहीत नाही. मग त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बनवू शकली. हां, पण मला अजून आठवतं, मी ऑटोमध्ये बसलेली आणि मी घेतलेली, मी सांगितलं ना फिश घेणार होती, फिश घेणार होती. मग तिकडे एवढी फिश पण नव्हती, काय माहिती फिश मार्केट थोडंसं बंद, म्हणजे काय माहिती काय चाललेलं मला समजलं नाही. हे गणपतीच्यामुळे शायद. ती बोलत होती बोटी बंद आहे, बोटी बंद आहे, म्हणजे जे मच्छीवाली होती ती. तर मग मी 100 रुपीजची मांदळी घेतली.
तर मांदेली घेतली आणि माझ्या फ्रेंडने पण तीच घेतली, 100 रुपयाची मांदेली. आणि मांदेली घेऊन मग आम्ही घरी आलो. तर मी मांदेलीचं ना कालवणाचं बघत होती की कसं बनवायचं. त्याच्यामध्ये माझ्या बाजूला एक पोरगी बसलेली. ती पोरगी मी त्याच्यामध्ये ती बाई जी बोलत होती म्हणजे यूट्यूबवरती, ती बोलत होती खोबरं टाका. तर ती मला अशी होती, खोबरं टाकून बनवायचंच नाही बघा, खोबरं टाकूच नका तुम्ही, खोबरं टाकलं की नाही की बरं नाही लागत, तुम्ही खोबरं टाकू नका, वाईट लागतं. तर मी बोलते यार आता काय करू, ह्याच्यासमोर मी व्हिडिओ बनवू की नको. अरे बोलायचे मला पूर्ण रेसिपी बोल ना, काय पूर्ण रेसिपी बोल, कसं बनवायचं काय बनवायचं. एक तर मी स्वतः यूट्यूबवर डिपेंड आहे की कसं बनवायचं काय बनवायचं. ती बोलते खोबरं नका टाकू, खोबरं नका टाकू. मी बोलते अरे बापरे यार, आता ही दुसरी व्हिडिओ बघू की नको बघू. त्याच्यामध्ये ती बोल कोकम टाका, कोकम पण नका टाकू तुम्ही, कोकम पण नका टाकू. म्हणजे आता काय करायचं. आज मी विचार करते योगा क्लासेस जॉईन करायचा. योगा क्लासेससाठी मी अप्लाय करणार आहे, तर ॲडमिशन घेणार आहे, अप्लाय करणार आहे. जसं काय मी कोणता कोणता तरी सब्जेक्ट घेते योगाचा, अप्लाय करणार आहे बोलते. विचार करते ॲडमिशन घेऊन टाकते, कारण की तेवढ्या दिवसापासून योगा क्लास योगा क्लास चाललेला माझं, तर घेऊन टाकायचा विचार चालला आहे योगा क्लासेस, म्हणजे योगा क्लासेस जॉईन करायचा, सॉरी घेऊन टाकायचा, मला येत नाही योगा, पण जॉईन करायचा विचार चालला आहे माझा. तर मग बघू आता, चालला तर आहे विचार. योगा जरा जॉईन केलं तर कमरेचा पण थोडा त्रास मे बी थोडाफार कमी होईल. आणि वेट पण थोडं लूज होईल. ग्लॉस लावते, gloss. This is my Insight long wear, इनसाइटचं long wear colour rich lip gloss. हा दाखवला आहे तुम्हाला, in the shade 03 B Sting. आपण रेड, हा थोडा ब्राऊन आहे, हा रेड नाही, हा रेड आहे. असंच लावला की छान दिसतं. माझ्या मुलगीचं अजून आठवतं, खोबरं टाकूच नका बरं का, खोबरं टाकूच नका, खोबरं टाकलं की चांगलं नाही लागत, हां खोबरं नका टाकू, खोबरं अजिबात टाकू नका. मला त्या पोरगीचंच आठवतं सारखं सारखं.
ठीक आहे, आता मेकअप तर चांगला झाला. आता मी चेंज करते आणि मग तुम्हाला माझा लुक दाखवते. काय नाही, तेच तेच आहे. आता ब्लू ड्रेस घातलेला आहे मी, तेच तेच लुक. मी पहिली ना अशी दोन टिकली लावायची, अशी अशी. माझी मम्मी बोलते दोन टिकली नाही तर चंद्राचा कोरच काढ. मग तो आता चंद्राचा असं ते कोरसारखं असं काढते. हे बघा, हा माझा मेकअप. आता मी ड्रेस घालते आणि मग तुम्हाला दाखवते मी. ठीक आहे, ड्रेस घालून तयार होऊन मग मी व्हिडिओ बनवते. सो गाईज, हा आहे माझा लुक, सिम्पल पसारा माझा, टेडी माझा. तर हा माझा लुक आहे. आता मी जाते कारण की मला उशीर झालेला आहे आणि माझे स्टुडंट्स तिथे वाट बघतात. So like and subscribe and follow. केस सगळी पांढरे झाले, मेहंदी लावायला लागेल आता मला. ठीक आहे, चला जाऊ द्या. जो भी है मेरा ही है ना, अपने को ही तो देखना है. ठीक है, चलो बाय, लव लव.